अगं गुड्डे, तुझ्या आईने फराळ केलंय का बघ बरं. तिला म्हणा आजीला लई भूक लागली. बाई कवर उरकायची नाही तुझ्या आई, कवाच चाललंय तिचं, कवाच बसले तिथं स्वयंपाक घरात जाऊन.
हो आजी, पाहते हा. पाचच मिनिटं थांब, मी लगेच बघून येते झालाय का नाही आईचा स्वयंपाक. आजी, अगं ए आजी, लय फराळ बनवले आईनी, चल लवकर.
काय ग? लय बनवलंय काय फराळ? अन काय बनवलंय एवढं?
अगं खिचडी, उपवासाचे डोसे, शेंगदाण्याचे लाडू, बरंच बनवलंय.
हा बनवीन ना आता. आता तिला बी उपवास आहे ना, स्वतःला उपवास असल्यावर मग कसं वेगळे वेगळे पदार्थ बनवायचे सुचत. मला असल्यावर नुसतं मग मग नाही सुचत तिला वेगवेगळे पदार्थ बनवायचे. हा आता माझ्या लेकानी कालच किराणा आणून दिलेला आहे दोन पिशा भरून, मग आता काय उडवायलाच बसलेली ती.
असं काय म्हणती ग आजी, तुझं तर काहीतरी वेगळंच असतं बाई आपलं.
गुड्डे तुला सांगते, आमच्या वेळेस असं नव्हतं बाई. बाई माई सासू इतकी कडक होती तुला सांगते ना असं. आता कसं तुझ्या आईच्याच मनावर चलत आहे सगळं, तसं आमच्या वेळेस नव्हतं बाई. आमचे उपवास म्हणजे लय कडक उपवास. मी तुला सांगते, मी कधीपासून उपवास करते. आमच्या वेळेस उपवास जर असला ना, सकाळी लवकर पाचला उठायचं, ना धुवून घ्यायचं आणि मग थोडाफार आपला चहा बी प्यायचा. आणि तुला सांगते, गायाचा शेणकूर बिनकूर करून सगळं आवरून मग फराळ कशाचं ग, चहा भेटला तर हाय, नाही तरी ना आपलं थोडंफार गपचिप गपचिप आहे ना थोडेसे शेंगदाणे घ्यायचे, असे पदरात बांधायचे तुला सांगते, आणि लांब डोंगरात जायचं, गवत कापून आणायचं, असे दोन दोन गठुडे आणावं लागायचे आम्हाला डोक्यावर. आताच्या बायांना आहेत का काही काम आहेत का काय आहे का, कुठं पाण्याचा हंडा उचलायचा आहे का काय? आताचा उपवास म्हणजे नावाला उपवास आहे तुला सांगते. काय काय पदार्थ बनवित्यात उपवासाच्या, इडल्या काय, डोसे काय, उपवासाचं अजून ते आता काय आलंय थालीपीठ बनवित्यात बरं ते उपवासाचं, अजून खिचडी तर आहेच आपली. असं युट्यूबला बघू बघू लय वेगळं वेगळं पदार्थ.
बनवित आता बाया. आमच्या वेळेस नव्हतं बाया असं. खिचडी अशी भेटली तर नशिबाने भेटायची. बरं सासू ना असं किराणा आणला ना, असं कुलपाच्या आत ठेवायची, कुलपाच्या आत, आणि चावी ना अशी कमरेला खोसून ठेवायची. अशी टाप नव्हती आमची, जर चावी कुठं दिसली आणि तिला हात लावून असं कपाट उघडायची. हा मग असं केल्यावर सासू काय बाई का रे निसता. आताच्या पोरींना काय सासरवास आहे का काय? उपवास उपवास म्हणायचं आणि सकाळी एवढी मोठी खिचडी खायची आणि थोडा वेळ झाला का मला लय भूक लागली बाई, मला लय भूक लागली बाई, लगेच चिप्स खायचं. आणि ते झालं का थोड्या वेळाने लगेच केळी खायची. बरं थोडा वेळ गेला मधी का मधीच ते शेंगदाण्याचे लाडू खायचे. म्हणजे दिवसभर नुसतं चरतच राहायचं बाई. आमच्या वेळी नव्हतं बाई असं. आमच्या वेळी उपवास म्हणजे कडकच उपवास. बरं तुला सांगते, बरं सकाळी गवत आणायचं वजे भरून, बरं गुरांचा एवढ्या शेणकूर, बरं थोडीफार खिचडी बनवली. आता सासूबाईंनी बनवली तर त्यात आपल्या वाट्याला किती घ्यायची, थोडीफार पोरांना जायची, लय अवघड. आणि स्वतः बनवली तर गपचिप गपचिप थोडीफार प्लेटभर जास्त काढून घेता यायची. पण जर सासूनी बनवली ना आपल्या वाट्याला काय येईन एवढूशीच. आता म्हणजे सगळं बाई पोरींच्याच हातात आहे सगळं. अगं तुला सांगते, असं सासू पुढं नुसतं उभं राहायचं म्हणलं ना तरी आमच्या हातपाय असे लट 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 कापायचे. आणि सगळं सासूला विचारूनच व्हायचं, जे सासू सांगन तेच. आता तसं नाही बाई, आता फक्त सासूला आहे ना फॉर्मॅलिटी म्हणून विचारित्यात, काय करायचं आत्याबाई, काय करायचं आज स्वयंपाकाला. पण आपल्या मनाने काय करीत नाही त्या, त्यांच्या मनानेच करत्यात सगळं. बाई असं आम्हाला मनाने ना अजिबात डोकं लावायचं काम नव्हतं. सासू जी सांगन तीच पूर्व दिशा असं होतं. आता नाही बाई तसं. बरं गुड्डे ऐक, तुला सांगते, आजकालच्या पोरींला लय वेगळं वेगळं बनवता येतो स्वयंपाक. तू नुसती अशी ना इकडून इकडून गिरट्या नको घालीत बसू, तुझ्या ऐकून जरा स्वयंपाक शिकून घे, नाही तर तुझी सासू म्हणन काही शिकवलं का नाही तुला, नुसतीच दिली आमच्या घरी काढून, असं नाव ठेवीन तुझी सासू तुला. सगळं शिकून घे नीट नाटकं. बरं कशी भेटतीन कशी नाही, गरीब भेटली तर बरी, नाही तर कडक भेटल्यावर लय अवघड आहे बाई, मायावाने हाल होते न तुझे. आता उगं मी काही बोलत नाही म्हणून तुझ्या आईचं कसं सगळं मस्त चाललेलं आहे, पण तुला कशी भेटन आणि कशी नाही माहित नाही बाई. त्याच्यामुळे आधीच सगळं काम शिकून घे तू, हा नाही तर लय अवघड होऊन जाते बाई.
बरं गुड्डे, तुझ्या आईला म्हणा बाद झाला आता, काय काय बनवलंय ते घेऊन ये पटापटा. सगळा उ- नऊ दिवसाचा उपवास आहे, सगळं एका दिवशी नको बनवू, नाही तर ठेवीन सारा एका दिवशी करून. तिला म्हणावं काय आण केलंय ना ते आण पटक्यान, चल लवकर, इथं भूक लागून परत माझ्या पोटात कावळे वरडायला लागलेत. बरं गुड्डे, तुला सांगते, त्या काळात आहे ना असं काय बाई उपवासाचं असं काही वेगळं वेगळं खायला भेटलं नाही बाई आम्हाला. कधी आपली खिचडी आणि थोडेफार तळलेले शेंगदाणे आणि चहा प्यायचा बास, याच्यावरच आमचा उपवास व्हायचा बाई.
आजी मग बरं आहे ना, तुझी सून तरी तुला करून खाऊ घालते आता. तवा तर काही भेटलं नाही तुला, घे मग खाऊन आता.
हा ना बघ, तुला लय तुझ्या आईची कळकळ येते ग.
अगं मग बरोबर आहे ना, तवा तुला भेटलं नाही, मग आता भेटत आहे तर घे खाऊन.
हम्म. बरं बरं, तू पण घे स्वयंपाक शिकून, नुसती चुरू चुरू बोलू नको.
अगं आजी, तवाचा काळ लई वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. तवा लोक लई जुन्या विचाराची होती, आता नाही तसं. आणि माझं काय एवढं टेन्शन घेते, मी शिकन ना हळूहळू स्वयंपाक.
तू काय शिकशील ना, तुझ्या हातातला मोबाईल खाली राहीन तेव्हा शिकशील ना तू. हा दिवस रात्र बघाव ते मोबाईलच घेऊन हिंडत असते नुसता. बघ तुझ्या पायावर तूच धोंडा पाडून घे, मला तरी काय करायचंय. माय सांगायचं काम आहे. माया म्हातारीचे कितीक राहिले दिवस आता, दहा गेले आणि पाच राहिले. तुम्हाला पिढींचं कसं आहे, बोलायचंच नाही काही, जे बोलन त्याचं तोंड दिसत. मग शिकायची तर शिक, नाही तर तशी राहा. परत रडत रडत येऊ नको मग इथं, आणि म्हणू नको मग आजे तू सांगत होती तेच खरं आहे बाई. आता मी बोललेलं तुला लय कडू लागत आहे, पण बघ हेच तुला पुढं खरं वाटन मग. आणि मग म्हणशील आजे तू ऐकलं असतं तर बरं झालं असतं बाई. असं बोलते मग तो सासा नंदा तुला, आणि तुला असं बोलून नाही द्यायच्या अजिबात. बघ आताच वेळ आहे, तू शिकून घे, माझा इडीचा ऐक, परत मग पश्चाताप येईन तुला की तेव्हा शिकले असते तर बरं झालं असतं. बघ आता तुला काय करायचंय मग.
बरं आजी, घेते शिकून.